नमस्कार, मी सीमा मायने, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत खजुराची व चिंचेची आंबट आणि गोड अशी चटणी.
खजूर आणि चिंचेच्या आंबट गोड चटणीसाठी आपल्याला काय लागणारे साहित्य बघा. इथं मी गूळ घेतलाय, चिंच घेतली आणि हे खजूर घेतले. त्यातल्या बिया काढल्यात आणि चिंचेतले पण चिंचोके काढलेले आहेत. मी इथं पाववाटी खजूर घेतल्या, चिंच पाववाटी घेतली, पाववाटीला थोडीशी कमी आणि तो गूळ सुद्धा पाववाटीच घेतलेला आहे. तर चटणी बनवण्याआधी आपल्याला खजूर आणि चिंच हे भिजत ठेवायचे आहे. चिंच आहे ना मी गरम पाण्यात भिजवते. गरम पाणी टाकायचं, चिंचेच्या बरोबर घालायचं आणि इथं मी खजूरमध्ये गार पाणी घालते, म्हणजे दोन्ही एकदम सॉफ्ट होऊन जाईल. आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचंय. आता हे दोन्ही आपण तासभर भिजत ठेवूया. तर बघा, आपली खजूर आणि चिंच इथं चांगल्या प्रकारे भिजलेले, 1 तास होऊन गेलेले. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया.
तर बघा, हे मी मिक्सरला बारीक करून घेतलंय आणि चहाच्या मोठी गाळण असते ना, त्या गाळणीनं सगळं गाळून घेतलेलं आहे. तर आपण सुरुवातीला पॅनमध्ये हे चिंचन खजूर बारीक केलेलं टाकून घेऊया. भांड्यात जे राहिलं होतं त्यात मी पाणी टाकून हे भांडं सगळं विसरून घेतलेलं, ते सुद्धा आपण यातच घालूया. आता याच्यावर आपण गूळ घालून घेऊया आणि सगळं एकसारखं हलवत राहूया. आता हा गूळ विगरुस्तोपर्यंत आपण चांगला हलवून घेऊया. सगळं एकसारखं करायचं असं. त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला 15-20 मिनिटं असं हलवत राहायचं एकसारखं. म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होते. आता याचा कलर आता बदलत आलाय. पूर्ण कलर डार्क चॉकलेट होईपर्यंत आपण असं एकसारखं हलवत राहूया, म्हणजे लागणार नाही खाली. असं एकसारखं हलवण्याचं कारण सारखं हे असं उडत असतं, त्याच्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आणि खाली लागणार पण नाही. म्हणजे बघा, आता याचा कलर छान बदललेला आहे. आता आपण याच्यात ना चवीसाठी मसाले घालूया. तर सर्वात प्रथम इथं मी 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर टाकते, म्हणजे जास्त तिखट नाही करायचं आपल्याला, चवीसाठी टाकायचे. आणि 1 चमचा हा चाट मसाला घालते आणि 1 चमचा इथं हे काळं मीठ घातलंय. सगळं छान एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं.
काळ्या मिठाने आणि चाट मसाल्याने खूप छान चव येते. आणि आपलं नॉर्मल मीठ पण आपण हे थोडं घालून घ्यायचं, अर्धा चमचा. सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे chinchechi chani आपल्याला कशी चिंच खजुराची चटणी आंबट गोड तिखट खारट अशी लागल.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर चटणी थोडी घट्ट वाटत असली तर तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. इथं मी एक पेला पाणी ॲड केलेलं आहे आणि सगळं एकसारखं फिरवून घ्यायचं. तर तयार आहे आपली आंबट गोड अशी चिंच खजुराची चटणी. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व एक लाईक करा.